स्क्रिप्टिंग म्हणजे आपल्याला जे काही मिळवायचं आहे, जे काही डिझायर आहे, ड्रीम आहे किंवा करायची इच्छा आहे, अशी जी गोष्ट आहे ती आपल्याला डिटेलमध्ये लिहायची आहे. फॉर एक्झाम्पल, आता जनरल आपलं होतं ते मटेरियलिस्टिक गोष्टीमध्ये होतं. सो तुम्ही कोणत्याही बाबतीत लिहू शकता, कार, घर, जॉब, पैसा, कोणत्याही बाबतीत लिहू शकता, रिलेशनशिप याच्यामध्ये सुद्धा लिहू शकता. तर मी आत्ता तुम्हाला एक्झाम्पलच्या ह्याच्यावर घराबद्दल सांगते. तर स्क्रिप्टिंग लिहिताना घराबद्दल लिहायचं म्हणजे कसं लिहायचं, तर मी माझ्या स्वप्नातल्या घरात राहायला आले आहे. माझं घर थ्री बी एच के आहे, ते खूप मोठं आहे, स्क्वेअर फीट वाईज पण चांगल्या एरियामध्ये आहे, कर्वेनगरमध्येच आहे. आणि त्याच्यामध्ये मी मला जसं हवं आहे तशा प्रकारे इंटेरियर करून घेतलं आहे. माझा हॉल कसा आहे, माझी बेडरूम अशी आहे, माझी दुसरी बेडरूम वेगळ्या पद्धतीने मी डिझाईन केली आहे, माझी तिसरी बेडरूम मी एका अजून छान पद्धतीने डिझाईन केली आहे. इथे तुम्ही डिटेलमध्ये लिहू शकता. आणि किचन आणि डायनिंग रूम ह्याची एक वेगळी डिझाईन केली आहे, ओपन टेरेस आहेत. मग हे मी या या डेटला घेतलं आहे आणि मी खूप आनंदी आहे, माझं स्वप्न मी पूर्ण केलं आहे. अशा प्रकारे ते ऑलरेडी तुम्ही घेतलं आहे अशा पद्धतीमध्ये लिहायचं. ह्यात तुम्ही अजून एक गोष्टी ॲड करू शकता, म्हणजे मी रजिस्ट्रेशनसाठी गेले आहे आणि माझी सही झाली आहे, घर माझ्या नावावर झालं आहे आणि त्यानंतर आम्ही घराची वास्तुशांत केली आहे. मग वास्तुशांतीला मी सगळ्या माझ्या जवळच्या लोकांना बोलावलं आहे आणि मी माझा आनंद सगळ्यांसोबत सेलिब्रेट केला आहे आणि मी मला हवं तसं एक्झॅक्ट सेम घर मॅनिफेस्ट केलं आहे. अशा प्रकारे आपल्याला खूप डिटेलमध्ये ते लिहून काढायचं एका वहीमध्ये आणि ते लिहून विसरून जायचं आणि सरेंडर it to universe असं म्हणतो आपण त्याला, तर तसं करायचं.